जीवन नामदेवराव गायकवाड, ग्रामपंचायत कार्यालय सायाळ येथील सरपंच आहे मी. आमच्या गावामध्ये मराठा आरक्षण मिळावं या संदर्भामध्ये आम्ही एक ठराव पारित केलेला आहे आणि जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमच्या गावामध्ये राजकीय जे पुढारी येतील त्यांना गावबंदी करण्यात ठरवलेले म्हणजे ठराव पास करण्यात आलेला आहे.
यापुढील आपली भूमिका कशी राहील गावकऱ्यांची?
गावकऱ्याची जोपर्यंत मराठी समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत म्हणजे निवडणुकावर बहिष्कार टाकण्यात येणार आहे.
आमच्या सर्व गावकरी मंडळींनी असा ठराव घेतला की कुणबी मराठा आणि मराठा हा एकच आहे आणि मराठा समाजाला आरक्षण हे सरसकट सर्व मराठा समाजाला मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे आणि याच्यासाठी आम्ही आज ग्रामसभेचा ठराव पास केलेला आहे. तेव्हा आता इथून पुढं जे काही इलेक्शन लागतील त्या इलेक्शनच्या संदर्भामध्ये कोणी राजकीय पुढारी येतील त्या पुढाऱ्याला आम्ही गावामध्ये येण्यास गावबंदी करण्याची सुद्धा इथपर्यंत आता आमच्या मराठा समाजाची तयारी आहे. तर
आरक्षण नाही भेटलं तर प्रशासना शासनाकडे काय मागणी आहे?
एक शासनाकडे आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला कुणबी
सरसकट प्रमाणपत्र सरसकट
प्रमाणपत्र आणि सरसकट सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र आणि आरक्षण, शैक्षणिक आरक्षण आणि आर्थिक आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका मागणी आहे.
मिळेपर्यंत आम्ही हे असं चालू ठेवणार.
थांबा थांबा आपल्या.
नाही नाही बोलू दे.
आमच्या ग्रामपंचायत कार्यालय सायाळ, तालुका जिल्हा नांदेड येथील सर्व ग्रामस्थांनी अशी भूमिका घेतलेली आहे, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमची तटस्थ हाच हीच भूमिका राहील आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही अशी आमची ही शासनाकडं मागणी आहे.
हा.